MAHARASHTRA NAVNIRMAN सेनेच्या वतीने तासगाव पोलीस स्टेशन समोर अमरण उपोषणास बसले कार्यकर्ते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तासगाव बाजार समितीच्या केलेल्या बांधकाम अपहार प्रकरणी एक चार दोन हजार वीस ते एक तीन दोन हजार एकवीस अखेर मुदतीचे लेखापरीक्षण पूर्ण करून तो अहवाल दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस रोजी सादर केला होता. सदर लेखापरीक्षणाअंती निदर्शनास आलेल्या अपहरणाचा विशेष अहवाल माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था sangli यांना सादर केला होता. या संदर्भात नमूद केल्याप्रमाणे मला बाजार समितीमध्ये झालेल्या बाजार समितीच्या अपहरणाच्या अनुषंगाने गुन्हा नोंदणीसाठी प्रतिकृत केले तरी गुन्हा नोंद करावा असे पत्र एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी तासगाव पोलीस स्टेशनला देऊन आज अखेर काही कारवाई केलेली नाही, तरी दोषींना अटक करावी या मागणीसाठी माननीय अमोल काळे यांनी अमरण उपोषणाचे मनसेचे हत्यार उपसले आहे.
तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती समितीमध्ये समितीच्या बांधकामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. हा भ्रष्टाचार दोन कोटी पस्तीस लाख एकोणऐंशी हजाराचा झालेला आहे. याबाबतचं पत्र डी डी आर यांनी तासगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याबाबत दिलं आहे. गेले चार महिन्यापासून तासगाव पोलीस स्टेशन संबंधित ठेकेदारावर कोणताही गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करत नाही. त्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलोय. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आज उठणार नाही.
पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.